हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे मीटरचा कपडा घेतलेला आहे ब्लाऊज कटिंग करण्यासाठी, रोजचंच काम आपलं. आणि बघा आता मी फोर टक्स ब्लाऊज आहे, तर बघा मी इकडे फोर फोल्ड करून घेते आणि स्लीवसाठी बाकी कपडा काटून घेतला. तर बघा मरून कलरचा असा अस्तर आहे, डार्क मरून, असं काही फोर फोल्ड करून घ्यायची आहे अस्तरला. आणि बघा मी आता इकडे शोल्डर घेते, पहिले लंबाई तुम्हाला घेऊन दाखवते. तर बघा इकडे शोल्डर घेते मी साडेपाच घेते आणि हा मुंडा घेते सहा घेते. हे बघा असं काही व्यवस्थित ड्रॉ करून घेते. आणि हा पुढचा गळा घेते साडेसहा घेते आणि रुंदीला दोनच घेते, जास्त नाही घ्यायचं आहे. इथून इकडनं बी दोन घ्यायचं आहे रुंदीला. आणि बघा रो गोल राऊंड करून दिला मी. इकडनं साडेसहा घेतला आहे लांबीला गळा, मुंडा सहा घेतलेला आहे, शोल्डर साडेपाच घेतलेलं आहे. आणि आता फिटिंगसाठी बघा छातीचा भाग किती आला आहे, बत्तीस आहे. तर मी आठ इंच आठची घडी घेते, चार बत्तीसचे चार भाग केले तरी एक भाग आठचा येतो. तर बघा मी इथं आठचा एक छातीचा भाग घेतलेला आहे, घडी आठची घडी म्हणजे इथं आहे ना साडेसात घेते, अर्धा इंच कमी करून घेते इथं. बघा इकडे काही असं दीड इंच एक्स्ट्रा घेऊन घेतलं आहे. ही कमरेची फिटिंग आहे साडेसात. बघा मी आता हे थोडंसं कापून घेते इथून. बघा आता इकडनं शोल्डरमध्ये कापून दोन भाग करायचे, कारण हा पुढचा फ्रंट पार्ट आहे तो पण काढून घ्यायचा आहे. हा बघा साईडला केला बॅक पार्टसाठी आणि हा तुम्हाला दाखवते फ्रंट पार्ट. हे बघा आणि आता इथून बी बीच मध्ये बरोबर कापून घ्यायचं आहे. तुम्हाला टक्स घेऊन घ्यायचं मी दाखवते माप घेऊन. हे बघा तीन वरतीच याचे माप घ्यायचे, साडेतीन पण घेता, पण याचं आठ आहे ना तर साडे साडेतीन जर घेतला ना तर आपण फिटिंग करू ना तेव्हा पूर्ण हा टक्स पूर्ण फिटिंगमध्ये चालला जातो, म्हणून हा तीनच घेतलेला आहे. आणि हा चार घेऊ लांबीला.
आणि हा इकडनं पण दीड घेते, कमी जास्तच फिटिंगमध्ये चालला जातोय, त्याच्यामुळे इथं अर्धा इंच कमी घेते मी, दोन घेते, पण खूपच बारीक आहे ती बाई, माप खूप कमी आहे तिचं, म्हणून मी इथं दीड घेतलेलं आहे. आणि इकडनं आपल्याला दोन घ्यायचं आहे इथून, आणि बघा इकडनं बी दोन घ्यायचं आहे. असं काही बघा फोर टक्स ब्लाऊज मी तुम्हाला कटिंग करून बी दाखवते आणि माप कसं घ्यायचं ते बी पूर्ण डिटेलमध्ये दाखवले समजवलेलं आहे. तर बघा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. हा फ्रंट पार्ट झाला आणि आता मी तुम्हाला बॅक पार्ट करून कापून दाखवते. तर मापाचं ब्लाऊज आहे, मी स्टिचिंग केलेलं आहे. आणि मागे बघा अडीच आहे तर तीन घेते मी, इथून खालून तीन घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा आहे ना दोन वरती घ्यायचा आहे आपल्याला रुंदीला, हा बघा दोन वरती घेऊन असं काही सिद्धी ला लाईन करून इथून गोल राऊंडमध्ये ड्रॉ करायचा आहे, गोल गडा घ्यायचा आहे. आणि इकडनं पण हा टक्स आहे ना हा चार घेऊन घ्यायचा आहे लांबीला. हा बघा मस्त गोल असा गडा मी काटून दाखवते तुम्हाला. बघा छान असा बॅक पार्ट पण कटिंग झाला, फ्रंट फ्रंट पार्ट कटिंग करून ते तुम्हाला माप घेऊन दाखवलं किती घेता कसं घेता बघा तुम्ही. आणि आता स्लीवसाठी मी तुम्हाला ते पण पूर्ण डिटेलमध्ये दाखवते. आता स्लीव पण तुम्हाला मापून दाखवते मी किती आली असं, बघू शकता तुम्ही. इथून इथून बघा साडे दहा आलेली आहे, बघू शकता तुम्ही. पण मला त्यांनी परत थोडीशी लांब करायला लावलेली स्लीवला, थोडीशी लांब म्हणजे बघा साडे दहा होती ना तर मला साडे अकरा घ्यावं लागेल, तर मी इथं बारा घेते कारण त्यांनी थोडा अर्धा इंच वाढवायला लावलेलं आहे म्हटलं, म्हणून म्हटलं चला बाराच घेऊ, अर्धा इंच जर म्हटलं तर. बघा अशी हे साडेतीन घेतलेलं आहे. आणि हा राऊंड बघा फिटिंग आहे त्यांची साडेचार आहे आणि इकडनं दीड इंच. आणि हा जो बाईचा बाई गाडा आहे ना हा हा मी मोजला तर साडेसात येतोय तो, तर मी तुम्हाला ते पण मोजून दाखवते. साडेसातवरती आपल्याला फिटिंगची शिलाई द्यायची बघा तुम्ही, साडेसात लिहून दाखवते मी इकडे. आणि बघा साडेसातची फिटिंग ही आपल्याला पहिली शिलाई राहिली फिटिंगची शिलाई, आणि याच्या बाजूला आपण दोन तीन शिलाई एक्स्ट्रा टाकू शकतो.
आणि बघा ही बाईची आपली दंडघेरची फिटिंग ही साडेचार आहे आणि ही दीड इंच फिटिंगसाठी ठेवलेलं आहे मी, इथं पण दीडच आहे. तर बघा असं काही सुंदर असं स्लीव कटिंग मी तुम्हाला करून दाखवते बघा. आणि आता काही मस्त आपलं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. स्लीव आहे, फ्रंट पार्ट आहे, बॅक पार्ट आहे आणि मी तुम्हाला हे अस्तर कटिंग करून दाखवलेलं आहे. आणि आता मेन याचं ब्लाऊज आहे ते या साडीवरचं. आणि बघा हे अस्तर कटिंग आहे आणि आता मेन ब्लाऊज पीस याचा अस्तर आहे. आता ह्याच्यात मी काय टाकत नाही, म्हणजे माप घेऊन तुम्हाला कटिंग करून याच्यात नाही दाखवते, हेच दाखवते. आणि याचा जर बघायचा असेल व्हिडिओ तर शॉर्ट रीलमध्ये मी टाकते या चॅनलवरती, तर ते तुम्हाला बघायचं असेल तिथं बघू शकता. तर चला आता आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.